लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राहुरी येथील तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी विकास मंडळाच्या वतीनं गुरुवारी तीन एप्रिलला सकाळी अकरा वाजता पांडुरंग मंगल कार्यालयामध्ये भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. मेळाव्याच्या सुरुवातीला राजूभाऊ शेटे यांच्या मातोश्री कौशल्याबाई चिमाजी शेटे आणि मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करत मेळाव्याची सुरुवात झाली. यावेळी शेतकरी विकास मंडळाच्या नामफलकाचं अनावरण केलं गेलं. व्यासपीठावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, विजय डवले, सुभाष करपे, नानासाहेब जुंधारे, दादासाहेब पवार, प्रभाकर म्हसे, धनराज गाडे, किरण कोळसे, आप्पासाहेब ढूस, संजय संसारे, रावसाहेब थोरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सचिन काळेगुरू, चंद्रकांत कराळे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, विजय डवले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवींद्र मोरे, बाळासाहेब पेरणे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तर सतीश बोरुडे यांनी शेतकरी विकास मंडळाच्या अध्यक्षपदासाठी राजूभाऊ शेटे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला आणि सर्वानुमते या प्रस्तावाला मान्यता दिली गेली.
आज हे शेतकरी मंडळ स्थापन झालंय, हे का झालं? शेतम शेतकरी मंडळ स्थापन का झालं? शेतकरी मंडळाने पॅनल उभा करायचा का ठरवला? की आपली कामधेनू तालुक्यात खलास झालेली, भावी पिढी आता आपल्याला माफ करणार नाही. आता आपण हा कारखाना चालवायचा, लढायचं, रात्रंदिवस लढून हा कारखाना चालवायचा, हे शेतकरी विकास मंडळाचं ध्येय आहे. असं ध्येय असताना विरोधी पॅनल उभा राहणार, उभा करायचा, तुम्ही त्या मंडळात जाऊ नका वगैरे असे काही चर्चा ऐकतोय. परंतु मला असं म्हणायचंय, आम्ही शेतकरी मंडळाऐवजी तुमच्याकडेच होतो, चाळीस वर्ष तुमच्या बरोबर होतो. त्याच्यानंतर तुम्ही कारखाना ती काय वाट लावली, ती जर चांगल्या परिस्थितीत ठेवला असता तो कारखाना ती ही वेळ आली नसती. बरं, आता तुम्ही आम्ही कारखाना चालवायला निघालो, आम्ही म्हणजे शेतकरी मंडळ कारखाना बचाव कृती समिती राजूभाऊच्या माध्यमातून हा निर्णय घेतला आणि कारखाना चालवायचा म्हणून आपण सगळी बाहेर पडलो. आता यांनी समजा काय यांना कारखाना चालवायचा किंवा इलेक्शन घ्यायचे, यांना इलेक्शन घेऊन कारखान्यावर कशासाठी जायचं मला एवढं सांग.
इलेक्शन घेऊन कारखान्यावर तुम्हाला जायचं म्हणजे कशासाठी जायचं हा पहिला प्रश्न आहे. आम्ही जे आहे हे फक्त कारखाना चालवायसाठी पॅनल उभा करून राहिलो.
कारखान्याची निवडणूक लढवताना माजी संचालकांना उमेदवारी देणार नसल्याचं राजूभाऊ शेटे यांनी घोषित केलं. कारखाना पुढे चालवण्याच्या काही बाबी त्यांनी यावेळी स्पष्ट बोलून दाखवल्या. तसेच कामगारांच्या प्रश्नावर बोलताना राजूभाऊ शेटे यांना अश्रू अनावर आले. या मेळाव्याला तालुक्यातील सभासदांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली.
मी पहिल्यापासून एकच डोळ्यासमोर विजन ठेवलेलं आहे तर आपल्या जे बी करायचं शेतकरी, कामगार, व्यापारी आणि सभासद या सर्वांसाठी काम करायचं आहे. तर ते जर आपल्याला साध्य करायचं असेल तर आपल्याला माजी संचालक, माजी डायरेक्टर कोणी घ्यायचे नाही आणि त्यांचं सुद्धा मत आहे की आपल्याबरोबर काम करायला तयार आहेत, ते का म्हणत नाही आपल्याला बरोबर म्हणजे आम्हाला उमेदवारी द्या. त्यांच्या सहमतानेच आपण सर्व फ्रेश उमेदवार देतोय आणि वयाचे पंचेचाळीस ते पन्नास वयाचेच उमेदवार देतोय. आणि राहिला कर्जाचा विषय, तर कर्ज फेडण्याचा जो विषय आहे तर आपलं पाचशे सत्तर ते सहाशे कोटीपर्यंत कर्ज आहे. सेटलमेंट करून करून आपलं तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपये कर्ज होत आहे आणि ते कर्ज फेडण्याची व्यवस्था काही पुनर्गठन होतील, काहींचे मुदती घेऊ आणि काही सरकारचे देणं आहेत ते सरकारकडून मदत घेऊन आपल्याला ते बी टप्प्याटप्प्याने कसे देता येतील हे बघायचं आहे. आणि आता जे समजा देणं आहे आपल्याला पंचवीस ते पन्नास कोटी रुपये कारखान्याला पंचवीस कोटी रुपये खर्च आहे आणि पुनर्गठन किंवा इतर देणे आणि कर्मचाऱ्याला थोडे थोडे पैसे देऊन आपल्याला काम चालू करायचं आहे. तर त्या ठिकाणी पंचवीस कोटी रुपये आपल्याला खर्च म्हणजे मिळून आपल्याला पन्नास कोटी रुपये खर्च आहे. तर पन्नास कोटी रुपये आपण एकतर आता जर कारखाना चालू केला तर त्याच्यासाठी आपल्याला पन्नास कोटी रुपये लागते. तर एकतर डिस्लरी प्लांट आपल्याला चालू करण्याचा विचार आहे, तो जर आपण चालू चालवायला दिला तर त्याचं पन्नास ते शंभर कोटी रुपये डिपॉझिट भेटतं आपल्याला आणि त्याच्या बदल्यात आपल्याला डिस्लरी प्लांट आणि कंट्री लिकर हे चालवायला द्यावं लागणार आहे. आणि बऱ्याच लोकांचं मत होतं शिक्षक इलेक्शन करायचं, कारखाना आपल्या ताब्यात घ्यायचा आणि शिक्षण संस्था आपल्याकडे ठेवायच्या आणि कारखाना चालवायला द्यायचा, पण आपण हे करणार नाही, सभासदाचा विश्वासघात करणार नाही. तर आपण फक्त त्यापैकी डिस्लरी आणि कंट्री लिकर एवढं चालवायला देणार, बाकी साऱ्या संस्था आपल्या शिक्षण संस्था असतील त्या साऱ्या सभासदाच्या मालकीच्या ठेवणार कारखान्यासह.
सभासदाच्या प्रश्नावर बोलताना आपण भाऊ झाला, आपल्याला अश्रू अनावर झाले, काय भावना आहे?
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग मला माहिती माझ्या आईवडिलांनी किती कष्ट केलेले आहे.
आणि ह्या लोकांनी ते कसं कसं रक्त पेले हे पण मला माहिती आहे. म्हणून आपण किती बी ठरवलं भावनिक व्हायचं नाही, पण ते भावना व्यक्त झाल्याशिवाय राहत नाही. आज डिस्लरी प्लांट जर आपण चालवायला दिला आणि डिस्लरी प्लांटचं जे डिपॉझिट आहे त्याच्यात जर आपलं काम झालं नाही, आपले काही इन्व्हेस्टर आहेत तर ते माझे पहिले ग्रुप पार्टनर आहेत का बिझनेसमध्ये आमचा ग्रुप होता, ते पार्टनर लोक बँकेमध्ये डिपॉझिट करणार आणि त्या बँकेचा लोन आपण या कारखान्याला घेणार आहे. म्हणून एक ऑप्शन म्हणून आपली बँक पण आहे, पण जास्तीत जास्त आपल्याला कसे बिगर व्याजी पैसे उपलब्ध करता येतील त्या पद्धतीने आपण ते पहिला कर बिगर व्याजी पैसे उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग त्याच्यामध्ये सभासदांचा विषय आहे. आपलं पहिले वीस हजार सभासद आहे, त्यांचे आपले पाच पाच हजारांनी पैसे येणं आहे. जेव्हा ऊस येणार आहे त्यांचा तेव्हा ते पाच हजार त्यांचे उपलब्ध होतील, ते दहा कोटी रुपये होतील आणि वीस हजार सभासद वाढवणार आहे ते तीस कोटी रुपये होते. मग हे पण आपल्या चाळीस कोटी रुपये भांडवल उपलब्ध होणार आहे. कारखाना कृती बचाव समिती आहे आमची पहिली. तर आज आम्ही जरी दोन दिवसात असलो तर भविष्यात आम्ही एखाद्या वेळेस सर्वजण एकत्र येऊन सर्व काम करू. याच्यासाठी मला त्यांच्याकडं कुठल्याही व्यक्तीला घेऊन जायची वेळ आली तरी मी जाणार आहे आणि आम्ही एकत्र काम करणार आहे. आणि त्यांची मला एक मार्गदर्शक भूमिका त्यांच्याकडून अपेक्षित आहे आणि ते निश्चित शंभर टक्के ती मार्गदर्शक भूमिका निभावणार आहेत अशी मला खात्री आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे आणि बापूसाहेब तनपुरे यांनी केलं, तर सर्वांचे आभार संतोष ढसाळ यांनी मानले. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी विश्वधन पतसंस्थेचे चेअरमन संदीप आढाव, शिवसेनेचे विजय गव्हाणे, राहुल तमनर, संदीप थोपटे, गणेश खुळे, सुरेश देवरे, नितीन कदम, उमेश खिल्लारी, अमोल कल्हापुरे, महेंद्र उगले यांसह राजूभाऊ शेटे मित्रपरिवार सभासद यांनी प्रयत्न केले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.